नमस्कार जैन विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी आणि T C S या परीक्षेचं फक्त नाव बदललं की प्रश्न विचारण्याची पद्धतही पूर्ण बदलते. T C S आणि M P S C यांच्यातील मुख्य फरक फक्त अभ्यासक्रमात नाही आहे, तर प्रश्न कसे विचारले जातात यामध्ये आहे. T C S म्हणजे काय? थेट, सोपे असे झटपट उत्तर देण्यासारखे वरवरचे प्रश्न असतात. जसं की आपण एखादा प्रश्न घेतला की हा शब्द कुठल्या जातीचा आहे, तर एका श्वासात एका झटक्यात तुम्ही उत्तर देऊ शकता की हा प्रश्न या जातीचा आहे. मग एम पी एस सीचा जर प्रश्नाचा विचार केला तर एम पी एस सीची जी वेगळी दुनिया आहे ती थोडी वेगळी आहे. इथं प्रश्न कसे असतात? लांबलचक, चार विधानात तुलना, विश्लेषण, संदर्भ असं सगळं काही एकाच प्रश्नात गुंतलेलं असतं. मग या सर्व गुंतलेल्या जो जे प्रश्न आहेत ते फक्त छत्तीस सेकंदात तुम्हाला क्रॅक करायचे असतात. जणू एखाद्या शिक्षकानं तुम्हाला विचारलं, विचारपूर्वक तपासण्यासाठी अनेक थरात लपवलेलं एखादं कोड दिले आणि त्याला तुम्हाला सॉल्व्ह करायला सांगितलंय, अशा पद्धतीचे प्रश्न M P S C frame करते. T C एसला काय अपेक्षित असतं? T C एसला वेग अपेक्षित आहे आणि अचूकता अपेक्षित आहे. पण M P S C G आहे ते प्रश्नाचा गाभा, त्याच्यातला तर्क, तुमची जी नॉलेजची डेप्थ आहे हे सगळं पाहते. म्हणून काय, परीक्षा दोनही मराठीतच आहेत, पण काय प्रश्न विचारण्याची पद्धत ही आकाश पातळी इतकी वेगवेगळी आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण जर सोपं पाहिलं तर शब्दांच्या जाती या विद्यार्थ्यांना विचारल्या तर सर्वप्रथम ते काय म्हणतात, आठ शब्दांच्या जाती आहेत, हे सर्वांना माहिती आहे. पण त्या आठ शब्दांच्या जातीमध्ये नाम कसं काम करतं, विशेषण कसं काम करतं, विशेषण हे नेहमी नामाला जोडून येतं का, विशेषणाचे प्रकार काय आहेत, नाम, विशेषण, क्रियापद आणि सर्वनाम हे चार झाले. त्यानंतर शब्दयोगी अव्यय काय, उभयान्वयी अव्यय काय, त्याला अव्ययच का म्हणतात, त्यानंतर केवळ प्रयोगी आहे, क्रियापद क्रियाविशेषण अव्यय आहे, हे सगळं तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. यावर प्रश्न T C एसच्या हिशोबाने वर वर दिसतात, पण M P S C इथं अत्यंत डेप्थमध्ये जाते. याचंच एक छोटंसं छोटंसं उदाहरण पाहूया आपण. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता इथं तुम्हाला कर्म ओळखायला सांगितलंय. अत्यंत सोपा प्रश्न विचारलाय, कर्म हा आहे प्रश्न T C एसचा. इथं तुम्हाला कर्म ओळखायला सांगितलंय. मग काय, रुपयांच्या नोटाच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला. आता बांधण्याची क्रिया कोणावर झालेली? रबर बँड. मग इथं रबर बँड कर्म आहे, पण इथंच याच कर्मावर कर्मणी प्रयोगावर प्रश्न फिरलेला आहे. मग कर्मणी प्रयोग जो मुळात कर्मावर आधारित आहे, जर तुम्हाला कर्म माहिती असेल, कर्माचे जे प्रकार आहेत त्या कर्मानुसार तुम्हाला कर्म कसं ओळखायचं, कर्माचं वाक्यात काम कसं असतं, मग इथं प्रश्नाची डेप्थ ही वाढलेली आहे, हे तुम्हाला इथं पाहायला मिळतं. मग कर्मणी प्रयोगामध्ये निशा फार वेगात धावते, निनादने चित्रपट पाहिला, यामधलं कर्म कसं बाजूला काढायचं हे माहीत असलं तुम्हाला प्रश्न अत्यंत सोपा आहे. आणि प्रश्न कसा फ्रेम केलेला आहे, फक्त अ, फक्त ब, अ ब दोन्ही, अ ब दोन्ही नाही. मग इथं फक्त छत्तीस सेकंदाच्या वेळेमध्ये तुम्हाला हा प्रश्न क्रॅक करायचा असतो. पाहूया दुसरा प्रश्न, क्रियापद. आता क्रियापदावर T C एसचा प्रश्न पहा, अत्यंत वरवर आहे. वर्गातली मुले आता निबंध लिहितील, इथं क्रियापद लिहितील वरवरचा प्रश्न आहे. पण इथं एम पी एस सीत पहा, एम पी एस सी मध्ये क्रियापदावर सकर्मक क्रियापद कुठलं आहे, अकर्मक क्रियापद कुठलं आहे, सहाय्यक क्रियापद कुठलं आहे, साधित क्रियापद कुठलं आहे. इथं जर तुम्हाला याचं सखोल नॉलेज असेल आणि त्यातले त्यात जोड्या लावा आहे, प्रश्न कसे फ्रेम केलेले आहेत पहा. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे, आपल्या अभ्यासाची डेप्थ आपल्याला कुठपर्यंत न्यायची आहे हे इथं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून काय विद्यार्थी मित्रांनो, छत्तीस सेकंदामध्ये एक प्रश्न सोडवायचा असतो एम पी एस सीमध्ये. मग याच वेळेला आपल्याला महत्त्व द्यायचे आणि याच दृष्टिकोनातून आपण अभ्यासाला लागणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला talathीचे जी talathीचे जे पद आहेत ते दिसणार आहेत, त्याची जाहिरात आलेली दिसणार आहे आणि याच दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यासाला लागायचे. तत्पूर्वी काय एक छोटंसं प्रमोशन म्हणून आपली जी talathीची बॅच आहे ती लॉन्च झालेली आहे. जर तुम्ही एखादी talathीची बॅच, या talathीच्या बॅचमध्ये तुम्हाला पी वाय क्यू आधारित सिलेबस शिकवण्यात येणार आहे. एम पी एस सीची डेप्थ काय असते, टी सी एसची डेप्थ काय असते, या दोन्हीचा मिलाप असणार आहे. त्यामुळं प्रश्न कसाही फेकू द्या तुमच्यासमोर, तुम्ही झटक्यात प्रश्न सॉल्व्ह करणार. तर विद्यार्थी मित्रांनो, बॅच जर कन्सिडर करत असाल तर याच बॅ बॅचकडे तुम्ही पाहू शकता. असं नाही की तुम्ही हीच घेतली पाहिजे, पण इथं प्रश्नांची डेप्थ जी आहे ती पाहून सिलेबस कव्हर करण्यात येणार आहे. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. याच पद्धतीचे एम पी एस सी आणि टी सी एसमध्ये काय फरक आहे, प्रश्न कसे सोडवावे, त्यामध्ये लॉजिक आणि ट्रिक्स कसे बिल्ड करावे, हे सर्व मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.